दुःखहर्ता विघ्न विनाशक मोरया, संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
संकटी रक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
<laughs> हम्म.
पण सुखदा, विसर्जनाच्या मिरवणुकीला वेळ आहे अजून, म्हणजे संध्याकाळी वगैरे हे गाणं म्हण.
बापरे, संध्याकाळी?
हम्म.
अरे त्या मिरवणुकीमध्ये हे इतकं गोड गाणं चालणारच नाही.
बराबर. तिथं कसं ताशाचा आवाज कडाडा झाला आणि गणपती माझा नाचत आला, किंवा अशी चिक्क मोत्याची माळ होती होती सतोळ्याची.
आ. <laughs>
वा, क्या बात आहे सखूबाई, पहिल्यांदाच ऐकलं तुम्हाला गाताना.
हा.
Sorry sorry.
अरे.
सॉरी कशाला? हा, झक्कास म्हटलं तुम्ही सखूबाई.
हम्म.
अहो, गेले 10 दिवस आमच्या वाडी वस्तीत सतत याच गाण्यांचं गजर सुरू आहे. एकसारखं ऐकून पाठ होतील गाणी.
हा, हे बाकी बरोबर. आमच्या लहानपणी सुद्धा तुम्हाला सांगतो, लाऊडस्पीकरवर अशी गाणी लागायची. ऐक सत्यनारायणाची कथा, किंवा ते गणाधावरे मला पावरे. <laughs>
अगदी मोठ्या आवाजात लाऊडस्पीकरवरती सगळी ही गाणी लागलेली असायची.
आजकाल तर स्पीकरची भिंत बनवतात, एकमेकांशी बोललेलं बी ऐकू येत नाही.
बापरे, आपण मग आवाज कमी करा म्हणून सांगायचं ना जरा.
ऐकतो कोण? आवाज वाढव डीजे तुझं, कसली कसली गाणी लावतात. बरं ताई, मी समोरच्या बिल्डिंग मधलं बदलीचं काम धरलंय, ते करून येते परत.
हम्म. बरं बरं. रोहित, सखूबाई पण कसल्या भारी आहेत नाही?
हम्म.
हा, <laughs> त्या म्हणाल्या तसं आवाज कमी करा किंवा असं काही सांगितलेलं कुणाला चालतच नाही.
<laughs>
आपल्याकडे ना वर्षानुवर्ष हेच चाललंय. मला असं वाटतं की मंडळातल्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी काही नियम, शिस्त, बेसिक गोष्टी तरी पाळायला हव्यात रे.
हो, पाळायला हव्यात, पण कोण पाळणार ना? आता विसर्जनाच्या मिरवणुका निघतील.
तुला जायचंय की काय चौपाटीवर?
छे ग, पूर्वी जायचो आम्ही मित्र मित्र, आता घरात बसून टीव्हीवरून दिसेल तितकं बघायचं बस.
का रे, का बरं?
अगं गर्दी, केवढी गर्दी वाढली आहे, केवढी गर्दी असते तिथे.
त्यात आपली भर नको नाही का?
मग काय, अगं सगळ्या व्यवस्थांवरती केवढा ताण येतो त्यामुळे.
आता तुझा ताण किंवा तुझ्यामुळे कसला रे ताण येणार आहे? <laughs> म्हणजे तू काय कुठे मस्ती हुल्लडबाजी करणार आहेस का हरवणार आहेस? हा, त्यामुळे तू तिथे गेल्यावर यंत्रणांवर ताण येणार नाही. म्हणजे तू जा चौपाटीवर असं नाही म्हणत आहे मी.
नाही तुला ताण येईल ग, म्हणून मी जात नाहीये. <laughs> आणि तू म्हणालीस ना तरी सुद्धा मी जाणार नाहीये.
हम्म.
गर्दीमध्ये जाऊन घाम गाळायचा नाहीये मला. आपल्या सोसायटीच्या गणपतीची मिरवणूक कशी मस्त असते, छोटीशी, लेझिम पथक, टाळ पथक, सोसायटीमधून फेरी झाली की मिरवणूक आपली संपली छान.
हम्म. हो रे, म्हणजे अंतर थोडंसंच आहे, पण इथे सुद्धा नाचत गात वाजवत तासभर जातो.
हम्म.
मजा येते हा इथे. पण सांगू का रे, गणपती विसर्जनासाठी जाताना की नाही मला खूप वाईटही वाटतं.
मला माहितीये रोहित, त्यामुळे सुद्धा तू तिथे जाणार नाहीयेस.
हां, म्हणजे <laughs> वाईट तर वाटतंच ग. 8 एक दिवस कसं सगळं वातावरण अगदी मस्त चार्ज असतं, चैतन्य असतं अवतीभोवती.
नवीन कपडे, साड्या, रोषणाई, फुलांची आरास, सजावट, सगळीकडे आनंद आणि उत्साह.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोदक आणि निवग्र्या.
तुला की नाही सगळं चैतन्य, सगळा आनंद त्या मोदकातच सामावलेला दिसतो बहुतेक.
अगं मोदक या नावातच आनंद दडलाय की.
हम्म.
त्याच्या जोडीला जिरं मिरचीची चव असलेल्या निवगऱ्या वर्षातून एकदाच होतात. म्हणजे एक वेळ मोदक महाराष्ट्रीयन डेलिकेसी, अस्सल मराठमोळं पक्वान्न म्हणून कधीतरी लग्न समारंभाप्रसंगी वगैरे खायला मिळतात सुद्धा, पण निवगरी म्हणजे नो चान्स.
हम्म. हे बाकी खरंय. मग असं करते मी, आज की नाही फक्त निवगऱ्या करते, मोदक रद्द.
अरे नाही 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 नाही, असं कसं, असं कसं अगं, म्हणजे सुखदा, मी काय म्हणतो, मोदकाचं सारण तयार आहे, मग ते वाया जाईल की नाही, तेव्हा त्याचाही वापर कर.
<laughs> हम्म. हा, असू दे, ठेवू तसंच.
हवं तर जरा मोदक कमी कर, पण कर हा मात्र.
पण मग मला सांग, तू काय करशील?
मी काय करेन नाही, मी मदत करेन तुला मोदक वाफवायला.
आणि निवकऱ्या करायला ये, जमतील तुला त्या, मी शिकवते.
ठीक आहे, अवघाची संसार सुखाचा करीन.
आणि मग मीही म्हणेन, संसार मंदिरिया आता उणे न काही.
<laughs> काय आता उणे न काही. <laughs> ही सुद्धा त्या गणरायाचीच कृपा नाही का ग?
त्याची कृपा आणि आई वडिलांचा आशीर्वाद, ही म्हणजे आपली जुनी शिकवण आहे नाही का रे?
हो
सगळं काही देवावर भार ठेवून या, त्याच्या स्वाधीन केलं, सोपवलं की झालं.
हो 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 हो, पण देवावरी भार ठेवला तरी मी तूपणाची बोळवण काही होत नाही. सगळं तो करतो असं एकीकडे म्हणायचं, हं, म्हणजे गायचं, आणि मी केलं, मी करतो असाही टेंभा मिरवायचा.
खरे, मी वजा करणं कठीण आहे.
काय आहे सुखदा, माणसाचं असं असतं की सगळ्या चांगल्या गोष्टी माझ्यामुळे होतात असं वाटत असतं.
हम्म. काय रे, काय झालंय का तुला रोहित?
नाही नाही, म्हणजे तुझ्याबद्दल बोलत नाही मी, एक जनरल ऑब्झर्वेशन, निरीक्षण सांगतोय.
हं?
श्रेय घ्यायला आपण अगदी पुढे असतो, पण पराभव किंवा चूक मात्र मी कशी केली नाही हे पटवण्याचा प्रयत्न करतो.
<laughs> ऑफिसमध्ये सुद्धा हेच दिसतं. किंवा आणखीन एक माहितीये का, दुसरा कसा चुकीचा आहे हे सांगितलं जातं.
हम्म.
ऑफिसमध्येच कशाला, घरीदारी तोच अनुभव.
काय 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 घरी दारी म्हणजे घरी घरी कसा कसा ग तोच अनुभव घरी सांग मला. म्हणजे तुझ्या कामाचं श्रेय, त्याची प्रशंसा मी वेळोवेळी करतो की नाही?
वेळोवेळी म्हणजे एकसारखी स्तुती किंवा प्रशंसा कोणी केली ना की ते जरा खोटं वाटायला लागतं रे.
नाही ग.
त्यापेक्षा जेव्हा काहीतरी वेगळं, नवं आणि चांगलं असेल तेव्हाच कौतुक करावं.
ठीक आहे, पण ते श्रेय लाटण्याचं वगैरे ते काय म्हणालीस?
अरे म्हणजे आता तू निवगऱ्या केल्यास, त्या चांगल्या झाल्या तर श्रेय कुणाचं?
श्रेय अर्थात अस्मादिकांचं.
त्यात उकड कोणी काढली, मीठ मिरची घालून चव कोणी आणली?
हा, म्हणजे ते बरोबर आहे. म्हणजे कसं की ते जॉईंट व्हेंचर ना, संयुक्त, म्हणजे काय म्हणूया आपण की विद्यमाने.
हा. एकदम शासकीय शब्द योजना.
<laughs> अगं मग ते सुद्धा वापरायला हवेत कधीतरी, नाहीतर नाहीसे होतील किंवा अर्थबोध होणार नाही कालांतराने.
बापरे, तू फार कठीण बोलतोयस रे. त्यापेक्षा असं कर, ही उकड मळून दे मला.
अगं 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 गरम असेल ना?
आधी हाताला चटके तेव्हा मिळेल मोदक.
मिळेल मोदक. <laughs>
<laughs> हे बघ, तेल पाण्याचा हात घे. जितकी छान मळशील ना उकड तेवढे मोदक चांगले होतील, फुटणार नाहीत, फाटणार नाहीत.
आ हा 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 हा, म्हणजे शक्तीचा वापर करतो बळे बळे.
चालेल, बळे बळे बळजबरी काही समज. हा, मी इकडे लगेचच आधण ठेवते निवगऱ्यांच्या उकडीसाठी.
कष्टाविण फळ ना मिळते.
तुझ कळते परिणावळते.
अगं सुखदा, मला कधीच कळलंय, त्या शर्वरीला सांगायला हवं.
हा, हे काय रे, ती पण भरपूर कष्ट करते, उगाच बोलू नकोस तिला. तुझं कसं आहे ना, ती असली की दोघं भांडता आणि नसली की चैन पडत नाही.
हे वाक्य खरंय. आज तर मला तसंही चैन पडत नाहीये ग, कारण गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, आपण लहानपणी म्हणायचो की नाही, ते किती खरं आहे ग.
<laughs> खरंय रे, निरोपाचा क्षण की नाही फार कठीण असतो.
हो ताई, तुमच्यासाठी निरोप आहे.
<laughs> सखूबाई, आलात तुम्ही? आम्ही वेगळ्या निरोपाबद्दल बोलत होतो. तुम्ही सांगा बरं, कोणाचा आणि कसला निरोप घेऊन आलायत?
माझाच निरोप.
तुमचा निरोप आणि तुम्हीच देताय होय मला? सांगा बरं काय झालं?
ताई, 2 दिवस गावाला जाऊन येऊ का?
जा की. <laughs> कधी जायचंय? उद्या जायचंय का?
नाही, पुढच्या शनिवारच्याला पोचेन. शुक्रवार रातच्याला ST पकडेन, सोमवारी वापस येईन.
सखूबाई खुशाल जा, अगदी चालेल. आणि सुखदाच्या मदतीला मी आहे की, don't worry.
Sorry साहेब.
छे छे छे, सॉरी कशाला. तुम्हाला निरोप देणं सुद्धा सुखदासाठी जडच असतं म्हणा. <laughs>
अगदी आई म्हणायची ना तसं हात मोडल्यागत होतं. पण हरकत नाही, तुम्हालाही जायलाच हवं. शांतपणे जाऊन या, काही अडचण नाही ना सखूबाई?
नाही, ते देवाचं कार्य हाय.
हा ठीक आहे, ठीक आहे.
बरं, पण मग आत्ताचं प्रसादाचं देवकार्य उरकूया का?
हो हो. आणि सखूबाई, तुम्ही सुद्धा इथे जेवून मगच घरी जा.
अहो कशाला?
कशाला आणि कायचा प्रश्नच नाही. आज अनंत चतुर्दशी आहे. या वर्षीच्या उत्सवातले शेवटचे मोदक.
ते खाऊन मगच जायचं. स्वयंपाक तयार आहे.
सुखदा, एकच मिनिट हा. म्हणजे तू हे सगळं मोदक आणि गणपतीला निरोप आपण देतो आहोत, त्यावरून एक मला कविता आठवली ग.
हं. हां.
म्हणजे एका छोट्या मुलाचं मनोगत आहे.
हं. सखूबाई, तुम्ही पण ऐका.
व्हय व्हय.
हां, तर तो छोटा मुलगा काय म्हणतो माहिती आहे का?
हं.
म्हणजे त्याला असं वाटतं की हा गणपती जातो आणि परत येतो, तर तो परत येतो तो मोदक खाण्यासाठीच येतो की काय?
<laughs> बरं.
मग तो एकदाच सगळे मोदक का नाही खात, असा त्या बालमनाला पडलेला प्रश्न आहे.
हं.
तर तो त्या गणपतीला असं विचारतो की पुन्हा येणार ठाऊक तरी पाणावती का डोळे, निरोपाच्या क्षणी मन कसे जड झाले, इतके सारे कौतुक तरी ओढ तुझी तिकडे.
हं.
म्हणजे गणपती चालले गावाला असं आपण म्हणतो ना, इतके सारे कौतुक इकडे तरी ओढ तुझी तिकडे, क्षमा कर झाले असेल चुकून काही वेडे वाकडे.
हां. बर.
कशासाठी जायचे, कशासाठी जायचे, जर फिरून पुन्हा यायचे, सांगून टाक ना एकदाचे, किती मोदक खायचे.
वा वा वा.
<laughs>
<laughs> सखूबाई, आवडली का कविता?
लय झाक बघा साहेब.
तेव्हा आता गणपती बाप्पाचे मोदक खाऊया आणि म्हणूया गणपती बाप्पा.
हा.